संगमरवरी पायऱ्या, चकाचक भिंती, फ्लोरिंगला आरशासारख्या दिसणाऱ्या टाईल्स, नजर टाकाल तिथे डोळं दिपवणारे, म्हणजेच सर्व काही फाईव्ह स्टार सारखं बांधकाम. तुम्ही म्हणाल यात काय मोठं, पैसे टाकले की यापेक्षा चांगलं येतं. पण थांबा, ही वास्तू पैसेवाल्यांची नाही, ही वास्तू आहे मजुरीचं काम करणाऱ्या मजुरांची. नांदेड येथील पावडेवाडी गावातल्या मजुरांच्या जिद्दीची.
पहिल्या सुरू खडे खणले, हा खडे खणले, पुन्हा त्या तिथे मुळे भरले, मग मागून या पोरायनं पिलर उभे केले. पोरायनं पोरायचा गट होता, याच्या आधी पट्टी कोणाची नाही गावल्याची. पाच सहा पोरायचा गट होता साहेब. त्या सहा पोरायनं त्या सहा पोरायनं त्याच्या आपल्या गट्टामधून हे उभं केलं बापू. आणि सगळ्याची साथ आहे त्याला. यायनं पैसे जमा केले लेझिम खेळून, लेझिम खेळून आमचे बुजुर्ग माणसाचे काहीतरी दहा हजार रुपये जमा होते, ते काही नाही, ते लेझिमचे काही पैसे याजानं दिले बापू तीन टक्क्यानं. याने तीन टक्क्यानं दे दे त्या पैशाची वाढ केली बापू. चार लाख झाले की दोन लाखाचं बाळ काम करीत आणि दोन लाख रुपये वाटीत गेले. त्या चार हार झाले बापू ये. हा.
मग आता कसं वाटतं तुम्हाला?
आता लय आनंद झाला बापू. मया देखता झाला. मया वडील भाऊ म्हणले आम्हाला उद्घाटन पाहायचंय, मग धाकटे भाऊ म्हणले उद्घाटन पाहायचे, चक गेले. आता मीच राहिलो पाहायला. या पाच सहा पोरायनं बापू कमाल केली. कोण्या सरकारची देणगी नाही, कोणाचं काहीच नाही.
एकोणीसशे ब्याण्णव साली शंभर गावकऱ्यांनी लेझिम खेळत सातशे रुपये जमा केले. ते आपल्याच गावातील लोकांना कर्जाने दिले आणि आलेल्या व्याजावर सुमारे एक कोटी रुपयाच्या खर्चाचं बुद्धविहार बांधलं. एक रुपयाही देणगी न घेता भव्य बुद्धविहार उभं राहिलं. महत्त्वाचं म्हणजे बुद्धविहार बांधण्यासाठी या मजुरांनी स्वतःच्या हाताने खड्डे खोदले, भिंती बांधल्या, ओझी वाहिली.
असंच एका कुणाच तरी ऐकलं दुसऱ्या गावातलं, समजा बाहेरच्या खेड्यातलं, शहरातलं वगैरे. आणि मग आम्ही तसा विचार केला की बुवा आपण पण लेझिम खेळावी. मग अशीच लेझिम खेळत लेझिम विकत घेतली. सुरुवातीला दहा घेतल्या, मग दहा मुलांना ट्रेन करणं, मग वीस, असं करून लेझिम संघ तयार केला. आणि मग जसं गाव आता लेझिम संघ झाल्याच्या नंतर बाहेरगावचे लोक जे जयंत्या वगैरे काढतात ते आम्हाला दे यायचे, म्हणायचे आमच्या इथे येऊन तुम्ही खेळता का? हो, आम्ही त्यांच्या इथे जायचं, खेळायचं. त्यांनी जेवढे दिले, पन्नास देऊ, शंभर देऊ, आम्हाला जेवढे दिले तेवढेच आम्ही ते पैसे जमा करायचे आणि मग आम्ही आमच्यामध्येच ते असे वाटप करून घ्यायचे आणि त्याचेच पैसे आम्ही प्रत्येकी महिन्याला व्याजरूपी द्यायचं. आणि असं करत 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 हे एवढं मोठं आम्ही केलेलं आहे. प्रत्येक वर्ष समजा एक चार पाच वर्षे बन जमा करायचे, पाच वर्षाच्या नंतर थोडंसं काम करायचं. पहिलं आमचं जसं बुजुर्गांचं स्वप्न होतं छोटंसं विहार असावं म्हणून, पहिलं आम्ही छोटंसं खाली एक एक मजली केलं होतं विहार, म्हणजे एक वीस बाई पंचेचाळीसचं असं. आणि त्याच्यानंतर मग ते केल्याच्या नंतर त्याच्यावरती घुमट केलं होतं, पण ते घुमट गळत होतं, त्याच्यामुळं मग आणखी चार पाच वर्षाच्या नंतर आमच्याकडे पैसे जमले. पुन्हा मग आम्ही ते समोरचं बांधकाम केलं, म्हणजे वाढवलं. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा चार पाच वर्षाच्या नंतर दुसरा मजला टाकला. दुसरा मजला टाकून मग घुमट केला. असं करत करत एक जसे पैसे जमले जसे पैसे जमले चार पाच वर्षांनी चार पाच वर्षांनी त्याच्यातले थोडे काढू काढू असं बांधकाम केलेलं आहे आम्ही. आम्हाला कोणाचं काही इंजिनियरचं सहकार्य नाही किंवा कोणाचं म्हणजे असं हे जे आहे काय म्हणतो आपण त्याला बेस खालून तो बेस आहे तो एवढा मोठ्या बिल्डिंगचा बेस आमचा नव्हताच पहिलाच. अच्छा, छोटासा विहाराचा बेस होता तर, परंतु हे आता होत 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 ते एक म्हणतात ना छोट्या याचं मोठं वृक्ष झालं, तसं ते होत होत आमचं मोठं झालेलं आहे. आणि दोन हजार सतरामध्ये आम्ही त्यांचा लोकार्पण सोहळा केला होता. आमच्या इथं आम्ही भरपूर असे उपक्रम राबवतो, जयंती असती, बुद्ध जयंती असती.
मग हे सगळं बांधकाम कुणी केलं? बांधकाम
बांधकाम काही आमच्या गावातले मिस्त्री आहेत, आम्ही समजा काही आहोत, आम्ही त्यांच्या हाताखाली कामं करायचे. आमच्या गावातले काही लोक हाताखाली कामं करायचे, काही मिस्त्री आहेत आमचे जे ज्यांना जमते काम ते कामं करायचे. त्यांना फक्त आम्ही एक त्यांचं घर चालायपुरतं समजा द्यायचं, बाकी मग सर्व मेहनत अशीच करायची आम्ही फ्रीमध्ये.
गावात मजूर मजुरांची संख्या जास्त.
हां, मजूरच आहेत या गावामध्ये, सर्वस्वी मजूरच आहेत या गावामध्ये. कोणी नोकरीवाला नाही किंवा कोणी शेतकरी नाही जास्त, सर्व मजूरच आहेत या ठिकाणी सगळे. इथंच नांदेडला जायचं, काम करायचं आणि त्या कामावरच सगळं काही एवढं झालेलं आहे.
बुद्धविहार प्रशस्त आहे. बांधकाम रेखीव आहे. बांधकाम उच्च प्रतीचं आहे. पहिल्या मजल्यावर असलेल्या बुद्धमूर्तीकडे पाहिलं की शांततेनं आणि एकजुटीनं काय होऊ शकतं ह्याचा प्रत्यय येतो.
एकदा या ठिकाणी आम्हाला सुरुवातीला बोलवण्यात आलं लेझिम घेऊ लेझिम खेळण्यासाठी. त्या ठिकाणी आम्हाला सातशे रुपयाची त्या ठिकाणी वर्गणी वर्गणी आली, आम्हाला दान दिलं. तेच सातशे रुपये आम्ही या ठिकाणी आणून वाटप केले. वाटप असे केले सर, ते आम्ही आमच्याच याच्यामध्ये वाटप केले की व्याजरूपी वाटप केले, असे कोणाला फुकट आम्ही पैसे दिले नाही. व्याजरूपी नाही, तीन रुपये टका होता, तीन रुपये टक्क्याप्रमाणे ते पैसे आम्ही सातशे रुपये वाटप केले. सा सात त्रिक एकवीस पहिल्यांदा एकवीसशे रुपये आम्हाला एका महिन्यामध्ये जमा झाले. त्यातून आम्हाला असं वाटलं की बा आपण असं जर काही केलं तर आपलं बुद्धविहार आपला मोठं व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळं आम्ही असं टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे आम्ही हे पैसे वाटप राहिलो.
कुठे कधी काम रखडलं असं झालं?
रखडलं होतं ना सर, काही दिवस रखडलं होतं, कारण त्याच्यामध्ये आमचा पैसा जे जेवढा आम्हाला पैसा पाहिजे होता तेवढा पैसा आम्हाला प पूर्ण काम करण्यासाठी त्या आमच्याकडे उपलब्ध नव्हता. मग ते पैसे आम्ही पुन्हा वाटप केले. वाटप करून मग नंतर एक दोन वर्षे दोन तीन वर्षे आम्ही टप्प दिला याला काम चालू करण्यासाठी. मग दोन तीन वर्षामध्ये आमच्याकडे दहाच हजार रुपये सहज असे जमा झाले, व्याजरूपी जमा जमा करून. आणि आमचं एक असं होतं, महिन्याच्या अकरा तारखेला आम्ही ते पैसे वाटप करायचे आणि महिन्याच्या पुढच्या महिन्याच्या अकरा तारखेला व्याज तेवढं आणून द्यायचं. जे मुद्दल आहे ते तुमच्याकडे मुद्दल तुम्ही ठेवा, तर ते मुद्दल जेव्हा तुम्हाला वापस करत करा करायला भेटेल तेव्हा तुम्ही वाटप वापस करू शकता. ते मुद्दल तुम्हाला जे हजार दोन हजार रुपये आम्ही व्याज रुपये दिलेत ते. पण असं करून करून वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे झाल्याच्या नंतर सर आमच्याकडं सहज एकोणीसशे स ब्याण्णवपासून ते आता दोन हजार बारापर्यंत आप आमच्याकडं रक्कम बरीचशी गोळा झाली. त्यातून मग आम्ही हे पूर्ण काही बनवलं आहे एवढी वास्तू.
तुम्ही तुम्ही मेस्त्री काम करताय, काय काम?
नाही सर, मी शेती काम करतोय, छोटासा दुधाचा व्यवसाय माझा शेतामध्ये, त्याच्यामध्ये माझं पोट भरतो.
खरं तर एवढं काम करायचं म्हटलं की देणगीसाठी हात पसरले जातात, पण वाडीवरच्या या मजुरांनी हात न पसरता अत्यंत संयमाने मेहनत केली. त्याचं फळ त्यांना आज मिळत आहे.
खूप आनंद वाटतो, आमच्या गावाचा सन्मान वाटतो, गा गावातल्या लोकांचा केलेल्या लोकांना ते अभिमान वाटतो. हम्म. आता कालच एक अं, काय नाव, जज साहेब येऊन गेले आमच्या इथं, पाहून गेले. तिचे मिसेस डॉक्टर होता, ते सुद्धा पाहून गेले. आता उद्या त्यांनी एक अ, बुद्ध पौर्णिमेला कार्यक्रम ठेवला आहे आपल्या इथे अ, खीरदानीचा. हम्म.
हा, हे बुद्धविहार बांधण्याचं उद्दिष्ट काय?
उद्दिष्ट म्हणजे सर, आता इथं अभ्यासिका पोरायसाठी, लॅब, हे सगळं त्याच्यासाठी, लग्न लग्नाची सोयी गावातली, त्यासाठी बुद्धविहार आणि रोज वंदना घेणे, लहान लहान मुलांना वंदना रोज घेतात. हं.
मुलं येऊन वंदना वगैरे कर- करतात इथे?
हा, रो हो घेतात रोज.
लांबून पाहिलं की बुद्धविहार अत्यंत सुंदर दिसतं. नांदेड जिल्ह्यातलं ते पर्यटन केंद्रच बनू लागलं आहे. गावातली लग्न, कार्यक्रम यासाठी येथील जागा भाड्यावर दिली जाते आणि त्यातून जो पैसा येतो तो देखभालीसाठी वापरला जातो.
बुद्धविहार बघायला येतात असे पाहुणे किंवा बाहेरगावचे, इतर गावचे लोक येतात. आमचं बुद्धविहार जेव्हापासून झालं तेव्हापासून बऱ्याच लोकांनी आमच्याकडून प्रेरणा घेतलेली आहे. बरेच गावच्या लोकांनी इथे येऊन बघितलेलं आहे आणि त्यांच्या गावामध्ये बनवलेलं आहे.
वाडीतल्या तरुणांनी काहीतरी करून दाखवायचं असा विचार केला. बाबासाहेबांचा विचार पुढे नेण्याची त्यांची जिद्द अनेकांना प्रेरणा देणारी आहे.
मजुरांच्या या जिद्दीला मॅक्स महाराष्ट्रचा सलाम. विलास आठवले, मॅक्स महाराष्ट्र, नांदेड.